राधानगरीचे सगळे अधिकार तुम्हाला, राधानगरीची कामं सुचवायचे अधिकार तुम्हाला, राधानगरीची कंत्राट द्यायचा अधिकार तुम्हाला. सांगतो, ही बंदी आता उठलेली आहे. हा टोल नाका सोळांकूरचा आता बंद पडलेला आहे, चिंता करू नका. आता थेट तुम्ही थेट माझ्यापर्यंत या, रात्रीचा दिवस करतो. भुदरगड तालुक्याची चिंता तुम्ही करू नका, आजरा तालुक्याची चिंता तुम्ही करू नका. मी जास्तीत जास्त वेळ राधानगरी तालुक्यामध्ये मग ते रात्रंदिवस फिरणार आहे. या तालुक्याच्या राजकारणामध्ये ज्यांचा आयुष्यभर आणि पिढ्यानपिढ्या वर चष्मा राहिलाय ते स्वर्गीय दादासाहेब पाटील कौलवकर, स्वर्गीय बाळासाहेब पाटील कौलवकर, स्वर्गीय माजी आमदार किसन मोरे, स्वर्गीय माजी आमदार गोविंदराव कलिकते, स्वर्गीय माजी आमदार नामदेवराव भोईटे, स्वर्गीय आनंदराव पाटील कौलवकर यांच्या पवित्र स्मृतीला मी सर्वप्रथम वंदन करतो. मित्रांनो, या दिग्गज नेत्यांनी या राधानगरी तालुक्याचं नेतृत्व केलं, या विभागाचं नेतृत्व केलं आणि एक भक्कम अशी कार्यकर्त्यांची फलटण उभा केली. जनमानसामध्ये एक आगळा वेगळा दिलासा देण्याचा प्रयत्न त्या काळामध्ये त्यांनी केला. आता त्याच तालुक्यानं गेल्या अनेक वेळच्या निवडणुकीमध्ये मला भरभरून बापू साथ दिली. मी मुद्दाम मला आठवतंय की एकोणीसशे पंच्याऐंशी साली या मतदारसंघातली पहिली विधानसभा निवडणूक मी लढवली. त्यावेळेला राधानगरी तालुक्यातले नेते कोण आमच्याबरोबर नव्हते, पण राधानगरी तालुक्यातली जनता मात्र आमच्याबरोबर त्या काळामध्ये होते. याचा खास करून मी गौरवानं उल्लेख करतो. एकोणीसशे पंच्याऐंशी नंतर सातत्यानं विधानसभेच्या निवडणुका लढवण्याची जबाबदारी माझ्यावर आली. एकोणीसशे नव्याण्णव साली राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष झाला आणि विधानसभेची दुसरी निवडणूक लढायची माझ्यावर पाळी आली. त्यानंतर विधानसभेची दोन हजार चार साली तिसरी निवडणूक तुम्हा सर्वांच्या राधानगरीकरांच्या आग्रहाखातर आणि आग्रहानं आणि प्रेमानं जी ताकद दिली, शक्ती दिली, त्यामुळं दोन हजार चार साली मी अपक्ष म्हणून निवडणूक लढवली आणि मला आनंद आणि अभिमान आहे त्या निवडणुकीमध्ये जवळजवळ पन्नास हजार मताच्या मताधिक्यानं तुम्ही सर्वांनी मला आमदार केलं.
त्यावेळेला जरूर आपण बंड केलं, पण ते बंड करताना शरदराव पवार साहेबांना सांगून आम्ही आलो, पवार साहेब तुम्ही राष्ट्रवादीची उमेदवारी या मतदारसंघात देणार नाही आणि म्हणून नाईलाजानं आम्हाला अपक्ष लढायला लागतंय. ती काय बंडखोरी नव्हती किंवा विश्वासघात नव्हता. पवार साहेबांना सांगून येऊन आपण सर्वांनी ती निवडणूक लढवली आणि मला आनंदाने अभिमान आहे की तुमच्या सर्वांच्या साक्षीनं राधानगरीतल्या गुलालावरच आपण घोषित केलं की आपण शरद पवारांच्या बरोबर महाराष्ट्राच्या राजकारणात राहायचं आणि म्हणून पक्ष नेतृत्वापासून पक्षापासून आपण कधीही विचलित झालो नाही असं काम आपण सर्वांनी केलं. दोन हजार नऊला चौथी विधानसभेची निवडणूक मी लढवली. त्याही निवडणुकीमध्ये चव्वेचाळीस हजार मतानं आपण सर्वांनी मला मताधिक्य दिलं. त्याच्यानंतर दोन हजार चौदाला विधानसभा लढलो, दोन हजार एकोणीसला पुन्हा निवडणूक लढलो. या दोन्ही निवडणुकीमध्ये आपल्याला हार पत्करावी लागली. काय घडलं कालच्या निवडणुकीत? दोन हजार एकोणीसला शरद पवार साहेबांनी तोडगा काढला, आम्हाला इस्लामपूरला बोलवून घेतलं आणि मला तुम्ही के पी पाटील ही विधानसभेची निवडणूक लढायची आहे असा आदेश दिला आणि ए वाय पाटलाला सांगितलं की के पी पाटलाला निवडून तू आण, तुला सन्मानाचं पद देतो असं जाहीर सांगितलं. आणि ती गोष्ट जाहीरपणे पवार साहेबांनी मुदाळच्या सभेत सांगितली. पण काय घडलं, आत एक बाहेर एक, तिथून आले आणि दुसऱ्या दिवशी गणपतीवर मेळावा घेतला आणि त्या मेळाव्याला मला मुद्दाम गैरहजर ठेवलं. खरं म्हणजे उमेदवारी माझी, उमेदवारी फायनल झाली, मला बोलवायला पाहिजे होतं, पण मला गैरहजर ठेवून लोकांना अनेक प्रकारचा पद्धतीनं भडकवण्याचं काम, गैरसमज पसरवण्याचं काम सातत्यानं केलं. त्यांच्या चिरंजीवानं चोवीस तास त्या ह्याच्या पोस्टवर फिरत होतं, चलो राधानगरी आबिटकरांचा फॉर्म भरायला. हे आपण सगळ्यांनी साक्षीदार आहात. आता काय के पी पाटलानं चूक केली मला कळलं नाही. ठीक आहे, झालं गेलं विसरून पुन्हा आम्ही कामाला लागलो. सातत्यानं ए वाय पाटलांच्यावर काय आम्ही अन्याय केला नाही. काय घडलं कुणाला माहिती? भोगावती कारखान्यात काय त्यांनी केलं हे जगजाहीर आहे. बिजली साखर कारखान्यात काय केलं हेही आपल्याला जगजाहीर आहे. गेले अनेक वर्ष आबिटकरांच्या विरुद्ध आपण लढत आलोय. गेले पंधरा वर्ष सातत्यानं आमच्यावर अन्याय झाला.
अनेक गावागावामध्ये, संस्थांच्या मध्ये, व्यक्तिगत स्वरूपामध्ये आबिटकरांनी प्रचंड मोठा त्रास दिला. आता त्या त्रासाला कंटाळून आपण ताकदीनं त्यांच्या विरुद्ध लढत होतो. अशा अवस्थेमध्ये त्यांना जवळ कुणी केलं तेही तुम्ही बघून बघा. बिजली कारखान्यात तिकडे जायचं काय कारण होतं? सगळ्या प्रकारच्या अटी बापू तुम्ही आणि भैया माने साक्षीदारात साहेबात सगळ्या प्रकारच्या अटी त्यांच्या मान्य केल्या. कागलच्या रेस्ट हाऊसला सगळ्या जागा राधानगरीतल्या द्यायचं मान्य केलं. आमदारकीला पाठिंबा जाहीर करतो म्हणून सांगितलं. काय कशात घोडं काय की काय घडलं माहीत नाही. आणि ह्यांना निरोप पाठवला दुसऱ्या दिवशी, आता ते जमत नाही. अहो पॅकेजवर चाललेलं काम आहे, आता काय सांगायचं? लोक म्हणतात ते खरं आहे. आता आम्ही यावर काय बोलावं? आता हे जर आपल्या वाट्याला येत असेल तर नाईलाजानं तेवढ्याच ताकदीनं आपणा सर्वांना विरोध करायला पाहिजे. सातत्यानं ते म्हणतायत की राधानगरी तालुक्यातल्या अनेकांना मी मोठं केलं. मी तुम्हाला मनापासून सांगतो, मी चाळीस वर्ष समाजकारणात आणि राजकारणात काम करणारा कार्यकर्ता. जरूर मला मोठं केलं खरं आहे. खरं मी काही लोकांना मोठं केलं म्हणण्यापेक्षा लोकांनी मला मोठं केलं. कार्यकर्त्यांच्या घामावर आम्ही मोठे झालोय, कार्यकर्त्यांच्या निष्ठेवर मोठं झालोय. कार्यकर्त्यांची मापं तुम्ही काढू नका. तुमचे उद्योग सर्वांना माहिती आहेत. तुम्ही काय करत होता, काय केलंय असं अनेकांना माहिती आहे. पॅकेज घेतल्याशिवाय धंदा नाही, पॅकेज घेतल्याशिवाय निर्णय नाही. तुम्ही मात्र कृपा करून आमच्यावर बोलू नका. आमचं काय फाटकं घर आहे, झोपडी आहे, पण तुमचं नाजूक आहे. आम्ही बोलत नाही, बोललो नाही, याचा गैरसमज कृपा करून घेऊ नका. कार्यकर्त्यांच्या जीवावर आम्ही मोठं झालो. मी नेहमी असं मानणारा माणूस आहे. चाळीस वर्ष मी राजकारणात आहे. भुदरगड तालुक्याच्या एका सामान्य शेतकरी कुटुंबातला मुलगा. पस्तीस वर्ष जिल्हा बँकेमध्ये डायरेक्टर आहे. मला डायरेक्टर करण्यासाठी माझ्या सगळ्या सहकारी मित्रांनी अनेक प्रकारचं योगदान दिलेलं आहे. गावागावात वादविवाद झाले, मतभेद झाले, मतमतांतर झाले, सोसायटीतले झाले, ठरावाबद्दल झाले, त्या सगळ्यांची निष्ठा आणि प्रेम असल्यामुळेच मी जिल्हा बँकेमध्ये चाळीस वर्ष काम करू शकलो. आता ए वाय पाटलांच्या बाबतीत हेच आहे.
त्यांचा काय निर्णय आहे? त्यांना पहिल्यांदा डायरेक्टर करण्यामध्ये कोण होतं? भिकाजी चौल्यानं जरा भाषण करून सांगावं. भिकाजी एकलानं कोण त्यांना मोठं केलं, काय आम्ही केलं, काय काय केलं, सगळं विसरला. नामदेवराव भोईटे होते तुम्हाला डायरेक्टर करण्यामध्ये, आनंद स्वर्गीय आनंदराव कौलवकर होते, स्वर्गीय शंकर धोंडी पाटील होते. मग शंकर धोंडी पाटलांचं नाव विसरलो, त्यांच्या पवित्र स्मृतीला अभिवादन करतो. गोविंदराव कलिकटे साहेब स्वतः होते, मी होतो, मला माहिती आहे. नामदेवराव भोईटे यांच्या सासरवाडीत आम्ही सगळे मतदार घेऊन बसलो होतो. रात्रभर छडी घेऊन आनंदराव कौलकर जागलेले होते. aypatil तुम्ही सहजासहज झालेले नाही, तुम्ही आकाशातले पडलेले उमेदवार नाही, तुम्हाला कार्यकर्त्यांनी मोठं केलं. राधानगरी तालुक्यातल्या तमाम कार्यकर्त्यांनी जीवावर घेऊन तुम्हाला मोठं केलं आणि तुम्ही त्याच कार्यकर्त्यांना आता नावं ठेवताय, ही गोष्ट मात्र बरोबर नाही. आणि हेही मला या निमित्तानं बोलायचं आहे. या ठिकाणी जाता जाता मला इशाराही पण द्यायचा आहे. आमच्या सगळ्या गरीब बिचाऱ्या सचिवांना हाताशी धरून, बँकेतल्या लोकांना हाताशी धरून गावागावातल्या सोसायटीमध्ये ताणतणाव निर्माण करायचं काम सध्या फक्त राधानगरी तालुक्यात आहे. आता माझी विनंती आहे त्या सचिव मंडळींना, अरे सचिव बाबांनो, दहा वर्षापूर्वी प्रशासक आला आणि तुम्हा सर्वांना काढून टाकायचा निकाल त्याने घेतला होता. केवळ hsnmushrif kppatilांच्या मुळे आम्ही कोर्टात गेलो आणि तुम्हाला वाचवलं, तुमच्या नोकऱ्या वाचवल्या. याची आठवण ठेवा. हसन मुश्रीफमुळे या जिल्ह्यातले सचिव आता कार्यरत आहेत. आणि आता तरी कायदाच बदललाय. आमच्या डायरेक्टरांच्या हातात काय बदली बढती नेमणूक काय नाही. आता बदली बढती नेमणूक ही त्या त्या गावातल्या सोसायटीच्या पंच कमिटीकडे आहे. कशासाठी भिदा, कशासाठी लाचारी पत्करता? हे काम तुम्ही खऱ्या अर्थानं करण्याची गरज आहे. मी गेले बापू दहा वर्ष आमदार होतो राधानगरीचा. नाव माझं काय, kppatil, मतदारसंघ राधानगरी. राधानगरीला निवडून गेलो हे खरं आहे, पण मुदाळ तिथ्यासनं मी तिकडं आमदार. राधानगरीचं दहा वर्ष आमदार कोण होतं रे बाबांनो, तुम्हीच जरा सांगा बघू, आत्मपरीक्षण करून सांगा. राधानगरीचे सगळे अधिकार तुम्हाला, राधानगरीची कामं सुचवायचे अधिकार तुम्हाला, राधानगरीची कंत्राट द्यायचा अधिकार तुम्हाला. राधानगरीत काय जरा जड हळू झालं, एखादा माणूस माझ्याकडे आला तर दुसऱ्या दिवशी त्याला फाडून खात होता. का रे गेलतास मुदाळ तिट्याला? मी कधी माझ्याकडे आलेल्या माणसाला असं म्हटलं नाही. मी मात्र उलट म्हटलं, ए वाय पाटलांच्याकडे जावा, त्यांना सांगा मी तुमच्या पाठीमागे काम करतो. मी कधी अशी लावालावी केली नाही. दहा वर्षात मला राधानगरी तालुक्यातलं एक गाव, वाडी, वस्ती अशी दाखवा, एक कार्यकर्ता उठून सांगावं त्यानं की के पी पाटलांना दहा वर्षात सत्तेचा दुरुपयोग करून आमच्यात भांडणं लावली, आमच्या आमच्यात वादविवाद केले, अला हाताशी धरून बला मोडलं, असं एक उदाहरण के पी पाटलाचं राधानगरी तालुक्यात दाखवा मित्र. इतका स्वच्छ साजवळ माणूस मी असताना अकारण माझ्यावर नाहक आरोप करून तुम्ही आता स्वार्थासाठी बाजूला निघालात. पक्षाची निष्ठा फार महत्वाची आहे. hasanmushrif साहेब हे आमचे नेते आहेत, आमच्या निष्ठा त्यांच्या बरोबर आहे. गेले पस्तीस चाळीस वर्ष सातत्यानं या जिल्ह्यामध्ये hasanmushrif साहेब मोठा झाला पाहिजे, तो बलवान झाला पाहिजे, ते नेतृत्व वाढलं पाहिजे, राष्ट्रवादी वाढली पाहिजे, यासाठी आम्ही काम करतोय. आम्ही राष्ट्रवादीत राहून कधी दुसऱ्या पक्षाबरोबर चुंबन करायला गेलो नाही, कधी कुणाच्या बैठका घेतल्या नाहीत, तुम्हाला जमून कधी भडकवण्याचा प्रयत्न केला नाही. बघा, नाहीतर आठ दिवसात माझं मी दाखवतो, बघा चार दिवसात दाखवतो. काय चाललंय पक्षाच्या विरुद्ध? कशासाठी हे करता? आमच्या पक्षाच्या नेतृत्वाच्या विरुद्ध जो कोण जाईल त्याची आम्ही गय करणार नाही, हे मला नम्रपणे सांगायचं आहे. आणि लोक चुकून चुकून विचारतात, काय आबिटकराबरोबर कोण गेलं हो तुम्हीच सांगा. ज्या आबिटकरनी अनेक गावातल्या नळ पाणी पुरवठा योजना बंद पाडल्या, कॉन्ट्रॅक्टरचं राज्य आहे कर्नाटकात, ते कसलं राज्य होतं ते चाळीस टक्क्याचं नाही, ते कसलं चाळीस टक्क्याचं होतं त्यांचं कर्नाटकात जुनं. तसं राज्य या राधानगरी भुदरगड तालुक्यामध्ये केवळ कॉन्ट्रॅक्टर हाताशी धरून कोट्यावधी रुपयाची कामं आणली, कामं सगळीच यायला लागल्या. या पाच वर्षात पैशाचा पाऊस पडलाय महाराष्ट्रात रस्त्यावर आणि सगळ्यावर. फक्त कमिशनवर कॉन्ट्रॅक्ट नेमायचं आणि कामं करायची. आणि एखाद्या गावातल्या एक एखादं काम त्या आपल्या मनातल्या आपल्या सहकार्य कॉन्ट्रॅक्टरला मिळालं नाही तर ते कामच मोडायचं, ते कामच बंद पाडायचं. अशी अनेक उदाहरणं सध्याच्या आमदारांची आहेत. आणि मग त्यांच्याबरोबर तुम्ही निघालाय.
गेले अनेक वर्ष आपण म्हणतोय, अनेक दिवस म्हणतोय, पन्नास खोकी एकदम ओके होय ना, त्यांच्याबरोबर तुमची शय्या संगत. कशाला नैतिकतेचे धडे तुम्ही शिकवता, कशाला पक्षाचं नाव घेता, कशाला स्वाभिमानी कार्यकर्त्यांना दिशाभूल करून तुम्ही तुमच्या बाजूला वळवता. आता मला लोक विचारतायत, अजून सुद्धा जुन्या काळात विचारतच होते, माझं काय त्याबद्दल म्हणायचं नव्हतं, अजून सुद्धा विचारतात काय साहेब खरोखर तुमचं फाटलंय काय, आता काय करायचं, अवघड काम आहे. अजून सुद्धा बातम्या पसरल्या जातात. ते म्हटले, मी नव्हे, मागच्या एका सभेमध्ये आता के पी पाटलाचं तोंड बघणार नाही असं ते म्हटले बिचारे. मी काय त्याच्यावर अजून उत्तर दिलं नाही तानाजीराव, पण मी एकच सांगतो तुम्हा सर्व सहकारी माझ्या मित्रांना, स्वाभिमानी कार्यकर्त्यांना, की तुम्ही आज आमच्या बरोबर आहात, हसन मुश्रीफ आणि के पी पाटलांच्या बरोबर आहात. मी असा शब्द देतो की तुमच्या केसाला धक्का लागला तर के पी पाटलाच्या हृदयाला धक्का लागेल, अशा पद्धतीचा शब्द. दहा वर्ष आम्हाला फिरायचं बंद, आम्ही दिलेल्या कामाची उद्घाटन ह्यांनीच करायची मंगळवार आणि बुधवारी, कारण मुंबईला असायचो मी, त्यांनीच करायची आणि त्यांनीच प्रचार करायचा. के पी पाटील इकडे येत नाहीत, दहा वर्षे येत नाहीत, खरं आहे, बंदीच घातली तशी. पण मी आता सांगतो, ही बंदी आता उठलेली आहे. मी मागच्या एका सभेत सांगितलं, हा टोल नाका सोळांकूरचा आता बंद पडलेला आहे, चिंता करू नका. आता थेट मी तुमच्यापर्यंत येणार, तुम्ही थेट माझ्यापर्यंत या. रात्रीचा दिवस करतो. भुदरगड तालुक्याची चिंता तुम्ही करू नका, आजरा तालुक्याची चिंता तुम्ही करू नका. मी जास्तीत जास्त वेळ राधानगरी तालुक्यामध्ये, मग ते दूधगंगा काठ असेल, भोगावती काठ असेल तानाजीराव, धामणे असेल, पलीकडलं आपलं तुळशी असेल, या सगळ्या विभागामध्ये रात्रंदिवस फिरणार आहे. आता आजचा मेळावा झाल्यावर मी आठवड्याभरापासून राजू भाटे आणि गौशीकरना घेऊन पलीकडला विभाग तीन चार दिवस पिंजून काढणार आहे. गावागावातल्या लोकांनी वाट बघतायत, मला सांगतायत के पी पाटील तुम्ही या म्हणून. मी येणार आहे, जाणार आहे. त्या स्वाभिमानी कार्यकर्त्यांना हाताशी धरून त्यांना ताकद देण्याचं काम आम्ही करणार आहे. तुम्ही चिंता करू नका, दिवस फार कमी आहे.
आता लोक विचारतायत पुढं काय तुमचं, आमचं बापा अजून पुढचं ठरलेलं नाही, पण एक ठरलंय. आमच्या लोकांना कोणालाही विचारा तुमचा पक्ष कोणता, लोक सांगतात kppatil. तुमचं चिन्ह कुठलं, kppatil. तुमचा झेंडा कुठला, kppatil. अशा पद्धतीनं आम्ही काम करणार, पण hasanmushrif साहेब आणि अजितदादांच्या बरोबर राहणार, हेही नमूद करतो मी. म्हणजे गैरसमज व्हायला नको. बाबासाहेब तुमचा तुमचं जुनं दोस्त आहेत म्हणून बोलायला लागलोय. आमचे नेते नामदार मुश्रीफ साहेब आणि ना महाराष्ट्राचे नेते नामदार अजितदादांच्या बरोबर राहणार आहे आणि हे राहूनच आम्ही या ठिकाणी काम केलंय. मी अनेक वर्ष काम करणारा कार्यकर्ता आहे. चाळीस वर्ष, चौतीस वर्ष चौतीस वर्ष बिद्री कारखान्यामध्ये संचालक म्हणून काम करतो. चौतीस वर्ष, त्यातली चोवीस वर्ष चेअरमन म्हणून काम करण्याची संधी मला मिळाली. त्या बिद्री कारखान्याचा कायापालट करण्याची संधी मला मिळाली. सातत्यानं चार साडेचार हजार क्रशिंग कॅपॅसिटी होती, आता आठ हजार झालेली आहे. इथेनॉल प्रकल्प उभा केला. को जनरेशन एक नंबरचं या देशामधलं सर्वात महत्वाचं को जनरेशन आपण केलं. आणि म्हणून मी आपणाला सांगतो की राधानगरी आणि भुदरगड तालुक्याचा स्वाभिमान गुवाहाटीला जाऊन विकणाऱ्या माणसांच्या विरोधामध्ये आपण लढाई ही अखेरपर्यंत करायची आहे हे ठरवूनच आपण आतापासून कामाला लागूया. ह्याच्यामध्ये तडजोड नाही. अनेक गोष्टी आहेत की येणारी निवडणूक फार गमतीशीर आहे. आपला पक्ष जरी अजून ठरायचा असला तरी आपली बाजू ठरलेली आहे. त्या निवडणुकीमध्ये पैसा विरुद्ध जनता, एका बाजूला पैसा, भ्रष्ट पैसा, कॉन्ट्रॅक्टरांचा पैसा, आणि दुसऱ्या बाजूला जनता, स्वाभिमानी जनता. अशी लढाई मित्रांनो उद्याच्या काळात आपल्याला करायला लागणार आहे. आणि म्हणून या मतदारसंघातली ठेकेदारी मोडण्यासाठी पुन्हा एकदा आपण ताकदीनं काम करण्याची गरज आहे. खरं म्हणजे आता साहेब निम्म्या रस्त्यापर्यंत आलेले आहेत. बाबासाहेब पाटील जिल्ह्याचे अध्यक्ष बोलणार आहेत आणि मला वाटतंय भैया माने, धैर्यशील पाटील तुम्ही पण बोल बोलणार आहे, धैर्यशील पाटील बोलणार आहेत, म्हणून मी माझं भाषण आटोपतो घेतो. आता मी अधिक बोलत नाही. गेल्या तीस पस्तीस वर्षाच्या राजकारणामध्ये मी अनेक चढ उतार बघितले.
चांगल्या वाईट प्रसंगाला तोंड दिलं. सहवासात येणारा प्रत्येक माणूस कसा हो आपला होईल यासाठी प्रयत्न केले. राजकारणाच्या पलीकडे जाऊन प्रत्येकाबरोबर वेगळं नातं निर्माण करण्याचा प्रयत्न केला. त्यामुळं नात्या नात्यातल्याच माणूस दुखावला जाऊ नये याची खूप प्रयत्न केले. प्रसंगी कमीपणा घेतला, पण समोरच्या माणसात कोणताही बदल झाला नाही. आपणच लावलेलं झाड, आपणच मोठं केलेलं झाड आपल्याच अंगावर पडत असेल तर मी तुम्हाला प्रश्न विचारतो, मी काय करू? हा प्रश्न माझ्यासारख्या मनात तयार होतोय. प्रत्येक वेळी वेगवेगळ्या अटी घालायच्या. अटी घालायला सुद्धा त्यावेळेला किसन चौगुले तुम्ही सुद्धा त्या अटी घालण्यात होताच त्यावेळेला. दोष तुमचा नाही, दोष मूळ तिथला आहे. दरवेळेला नव्या नव्या अटी घालायच्या, नात्याला आणि पक्षाला अडचणीत आणण्याचं काम करायचं. सहन तरी किती करायचं, पण तरीही प्रत्येक वेळी दोन पावलं मागं घेऊन समजून घ्यायचं काम करत आलो. पण त्यांना याची त्यांनी चुकीचा अर्थ काढला. दरवेळेला मी माघारी घेतोय याचा अर्थ त्यांनी मात्र चुकीचा घेतला. मी मागेल ते मंजूर होत आहे हे लक्षात आल्यावर त्यांनी मागण्यांच्या मर्यादा ओलांडल्या. हे अवघड जागेचं दुखणं असूनही खूप सहन केलं. माझ्या अनेक सहकाऱ्यांना माझी झालेली घुसमुख घुसमट ठाऊक आहे. ते या सगळ्या घटनांचे साक्षीदार आहेत. काहीतरी बदल होईल, कधीतरी शांतपणा येईल अशी अपेक्षा होती, पण बिदरीच्या निवडणुकीत ही सारी अपेक्षा फोल ठरली आणि त्याने स्वतःच्या पायावरच स्वतःचा दगड मारून घेतला. ही वस्तुस्थिती आहे. आता राजकारण सोडून सुद्धा जरा व्यवहारातलं बोलतो. मला सांगा, एखाद्या माणूस एखादा माणूस ज्यावेळी आपली मुलगी किंवा बहीण एखाद्या माणसाला देतो त्यावेळेला त्या माणसाबद्दल त्याची काय भावना असते हो? त्याची भावना चांगली असणार, तो नेहमी त्याचं चांगलं चिंतणार. बंधू आणि भगिनीनो, मी तेच केलं, पण समोरून कोणताही प्रतिसाद मिळत नव्हता. या सगळ्या घटनाक्रमात खूप मानसिक त्रास सहन करावा लागला.
खरं तर नात्यानं नात्याला आधार आणि विश्वास द्यायचा असतो, पण इथं मात्र उलट झालं. आजपर्यंत राजकीय प्रवास त्यांनी आठवावा, आतापर्यंतचा त्यांनी राजकीय प्रवास आठवावा, कुठून कुठे पोचला याचा विचार करावा. महत्वाकांक्षा किती असावी, त्याची मर्यादा आपण पाळली का? राजकारणाच्या पलीकडे माणुसकी आणि नातं असतात, ते आपण किती जपली याचाही विचार करावा. फक्त एका बाजूनं समजून घेण्याचा प्रयत्न होत असेल तर त्याचा काही उपयोग होत नाही. याचा अनुभव मला आला. बंधूंनो, जे आहे ते सगळं तुमच्या समोर आहे. आपण सुज्ञ आहात, सत्य आहात, असत्य हीच त्यांची चांगली जाण आपल्याला आहे. त्यामुळे भविष्यातील प्रवास आपण मला कायमपणे साथ द्यावा, विश्वास द्यावा ही अपेक्षा व्यक्त करतो. पुढच्या लढाया प्रचंड मोठ्या आहेत. विशेषतः राधानगरीवाल्यांना खूप लढाया करायला लागणार आहेत. गावागावामध्ये, वाडी वस्तीवरतीमध्ये, संस्था संस्थांच्या मध्ये वादविवाद लावण्याची रीत त्यांची आहे. तुम्ही चिंता करू नका, आपण सगळेजण एकमेकाला हातात हात घालून पुढे जाऊया. तुमच्यावर येणारी सारी संकट दूर करूया. बँकेची काळजी करू नका हो. बँकेचा मालक या जिल्ह्यात कोण आहे हो, जरा नाव सांगा बघू. मी नाही, बँकेचा मालक hsnmushrif आहे. hsnmushrif साहेब आमच्या बरोबर जोपर्यंत आहे तोपर्यंत तुम्ही चिंता करू नका. कर्जाची, एम टी लोनची कोण डिमांड देत नाही, कम करत नाही, काही काळजी मला फक्त सांगा, मी तुमच्याला धावून येईन आणि तुमची सारी प्रकरणं ही मार्गी लावीन असा विश्वास या निमित्तानं मी देतो. आणि पुन्हा एकदा ताकदीनं मी त्याला पुन्हा एकदा सांगतो की आमच्याबरोबर काही माणसं अगोदर होती, आता नंतरच्या काळात काही माणसं आली, पण कृपा करून राष्ट्रवादी मजबूत करण्यासाठी, hsnmushrif साहेबांना मजबूत करण्यासाठी, के पी पाटलांना मजबूत करण्यासाठी आपण सगळेजण आमच्या बरोबर आलात. आणि म्हणून अगोदरचा कोण नंतरचा कोण असा भेदभाव आमच्यात काही राहणार नाही. किसनराव, आता ही सारी अध्यक्ष म्हणून जबाबदारी या राधानगरी तालुक्याची तुम्हाला घ्यावी लागणार आहे आणि नेतृत्व म्हणून कौलोकरांनी समर्थपणे त्याला साथ द्यायला लागणार. आपण सगळेजण मिळून ताकदीनं एकोप्यानं काम करूया. किसन, तुमच्या बरोबर आलेल्या एकाही कार्यकर्त्याच्या केसाला धक्का लागणार नाही असा शब्द मी kppatil म्हणून, नेतृत्व म्हणून या निमित्तानं आपल्याला देतो. आपण सगळेजण मिळून काम करूया. तुम्ही हुशार आहात, जरा प्र-, प्रकृतीनं लहान आहे, गिड्डा माणूस आहे, परंतु एवढा हलका नाही. छत्रपती शिवराय सुद्धा गिड्डेच होते, पण त्यांनी त्या मोंगली सत्तेच्या विरुद्ध झगडा दिला आणि स्वराज्य स्थापन केलं. किसन देव, तुला सुद्धा बाबा राधानगरी तालुक्यामध्ये सुराज्य स्थापन करायचं आहे. त्या कामाला सगळे आमचे हातभार राहणार आहेत. एवढाच एक शब्द तुम्हा सर्व कार्यकर्त्यांना देतो. आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनापासून मनापासून स्वागत करतो आणि मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.